ब्रेकिंग न्यूज एका ट्रकमध्ये दहा हजार किलो चांदी. धुळे जिल्ह्यातील थाळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दहा हजार किलो चांदीची तपासणी केली जात आहे. एका ट्रकमध्ये ही चांदी नेली जात होती. एका बँकेची ही चांदी निगडीत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सर्व कागदपत्रांची तपासणी केल्यानंतर योग्य ती कारवाई केली जाणार आहे. ही चांदी कायदेशीर मार्गाने नेली जात होती अशी माहिती समोर आली असली तरी पोलिसांच्या सतर्कतेमुळे तपासणी केली जात आहे. कागदपत्रांची पडताळणी केली जात आहे. याबाबत पोलिसांनी मात्र अद्याप अधिकृत माहिती दिलेली नाही. Bureau report, Navapur Express News, Dhule.